जळगाव शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अंघोळ करतानाचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 28 वर्षीय विवाहितेवर तिच्या चुलत भावासह त्याच्या दोन मित्रांनी 2 वर्षापासून अत्याचार केला. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, पीडितेला तीन मुले आहेत. 2 ते अडीच वर्षापूर्वी लग्न असल्याने नातेवाईक एकत्र आले होते. त्यावेळी नात्यातील एकाशी पीडितेची ओळख झाली. त्याने पीडिता आंघोळ करीत असताना व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित केला. त्या व्हिडिओच्या आधारे ब्लॅकमेल करून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्याच्या दोन मित्रांनीही पीडितेवर अत्याचार करून त्रास देणे सुरू केले. तसेच इंस्टाग्रामवर पीडितेचे अकाउंट असल्याने त्याद्वारे संशयित सचिन भाट पीडितेशी संपर्कात होता. त्याच माध्यमातून त्याने विवाहितेला ब्लॅकमेल केले. दरम्यान त्रास सहन न झाल्याने पीडितेने पती व कुटुंबियाच्या आधारे हिंमत करून रविवारी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात पीडितेचा चुलत भाऊ सचिन भाट राहणार नंदुरबार, बंटी नेतलेकर दोंडाईचा, निलेश तमायचेकर नंदुरबार यांच्या विरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.